नाही, ओला दुष्काळ अशी काही व्याख्या नसते कुठे, परंतु जे नुकसान झालं ते प्रचंड आहे. म्हणजे पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टीमुळे असेल, मोठ्या प्रमाणात तलावांची फुटतूट झाल्यामुळे प्रचंड नुकसान झालं असेल. मला वाटतं अनेक, मला वाटतं 50-60 वर्षानंतर, काही ठिकाणी 80-70 वर्षानंतर अशा अभूतपूर्व पावसाचं एक पावसामुळे किंवा ढगफुटीमुळे मी म्हटल्याप्रमाणे आता बऱ्याच ठिकाणी नद्यांमध्ये किंवा वड्यांमध्ये अतिक्रमण झाली, त्याचा परिणाम झाला, परंतु मात्र शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. आता प्राथमिक सर्वे आता पूर्ण होतोय. स्वतः राज्याचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सगळ्याच मंत्र्यांना आदेश केले होते, ते स्वतः राज्याच्या पूरग्रस्त भागात दौरा करतायत. दोन्ही आमचे माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब किंवा माननीय अजितदादा यांचे दौरे सुरू आहेत. आम्ही सगळेच एकत्र त्या आम्ही सगळ्या जे वेगवेगळ्या जिल्ह्याचा आढावा घेतोय. संकट मोठं आहे, परंतु राज्य सरकार शेतकऱ्याच्या मागे, पूरग्रस्त भागाच्या लोकांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. माननीय मुख्यमंत्री या बाबतीत लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या नंतर व्यापक चर्चा करून या संदर्भात निर्णय करतील.
सरसकट पंचनामे महाराष्ट्रात अनेक भागामध्ये होत नाहीये. शेतकऱ्यांची मागणी का सरसकट पंचनामे व्हावे.
नाही, जिथं नुकसान झालं आता त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात, मला माहिती आहे महाराष्ट्राचं, पण आपल्या जिल्ह्यामध्ये कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव विशेष करून ह्या 4 तालुक्यात मोठं नुकसान झालं आहे. तिथे सरसकट पंचनामे करण्याच्या मी सूचना केलेल्या आहेत, त्याप्रमाणे कार्यवाही सुरू आहे.
काल अमित शहांची भेट घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, आज दिल्ली दौऱ्यावर आहे. कसं बघता सर, शेतकऱ्यांना फायदा होईल या गोष्टीचा किंवा मदत होईल?
असं की आता मागच्या काळामध्ये NDRFच्या नावापेक्षा पण जास्त मदत केली. सुदैवानं भारत सरकारनं NDRFच्या नॉर्म्समध्ये सुद्धा आता वाढ केलेली आहे. शेतकऱ्याला अधिक मदत व्हावी हा भारत सरकारचा, केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मला वाटतं शेतकऱ्यांच्या मदतीकरता ज्या ज्या योजना आलेल्या आहेत आणि ह्या त्याचा लाभ तर मिळतोच आहे, परंतु राज्य जे पुराच्या मुळं जे क्षतिग्रस्त झालेलं आहे त्या पूरग्रस्त भागातल्या लोकांना कशी अधिक मदत मिळेल या दृष्टीनेच माननीय मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत.
Uddhav Thackeray आज शेतकऱ्यांच्या बांधावरती आहेत, ठिकठिकाणी पाहणी करतायत, काय वाटतं?
आणि आता कसं आहे की हे आता थोडंसं प्रत्येकजण याच्यात राजकारण करू पाहतोय. उद्धवजी जात आहेत बांधावर, हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, परंतु त्याच्यामध्ये ते जे राजकीय भाष्य करतात त्यातून त्यांना खरंच शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे का? म्हणजे शिवसेना सत्तेबाहेर होती हेच Uddhav Thackeray त्यावेळी विमा कंपन्यांच्या कार्यावर मोर्चे नेले होते. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर मी 50,000 रुपये हेक्टरी देऊ, ह्या ज्या वल्गना त्यांनी केल्या आणि स्वतः सत्तेवर आल्यानंतर मग शेतकऱ्याला विसरून गेले. विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांची लूट होते ते विसरले. मग सत्तेवर असताना काही करू शकले नाहीत. आता सत्ता गेल्यानंतर मग वेगळ्या पूरग्रस्त भागात दौरा करतात, 50,000 रुपये मिळवून देणार, अमुक मिळवून देणार, चांगली गोष्ट आहे. परंतु त्यांना माझी एवढी विनंती आहे की आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी आता किमान पूरग्रस्त भागात दौरा करताना त्यात राजकारण आणू नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
लाडक्या बहिणींना पैसे देतात का उपकार करतात का, अशी भाषा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन करता येतं.
ते ठीक आहे ना, कसं आहे, लाडक्या बहिणींनीच त्यांना घरी पाठवलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला दिलेल्या पैशाचे आमच्या बहिणींचा ते किती हा उपकार करता म्हणजे आमच्या बहिणींचा अपमानच करताय ना. तर आमच्या लाडक्या बहिणीने सुद्धा त्यांनी हिसका दाखवायला पाहिजे आता की सरकार लाडक्या बहिणी सन्मान करतंय, तुम्ही याचा अपमान करताय, याचं भान आता मला वाटतं त्यांनी ठेवलं पाहिजे.